उपनगर हद्दीतील देवळाली गावात रात्री 1 वाजेच्या दरम्यान पुन्हा गाड्यांची तोडफोड करून दहशत निर्माण करण्यात आली. मागील भांडणाची कुरापत काढून एकाला मारण्याच्या उद्देशानं आलेल्या संशयित आरोपींनी परिसरात दहशत माजवली. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी आतिश सोन्याबापू जंगम तसंच पत्नी कविता चिवराज जंगम तसंच आई लता जंगम व 2 लहान मुलं हे सर्वजण झोपलेले असताना सोसायटीमधून बाहेरून मोठमोठ्यानं शिवीगाळ करीत, ये आबा पवार बाहेर ये, आम्हाला दम देतो का, असं म्हणून मोठमोठ्याने ओरडून आवाज आल्यानं त्यांनी बाहेर येऊन पाहिलं असता परिसरात राहणारे गुरीश भालेराव, अशरफ मनियार, साहिल नायर तसंच त्याच्यासोबत असलेले इतर 3 ते 4 लोक हातात कोयते, तलवार व लोखंडी रॉड घेऊन आबा पवार यांच्या घराचा दरवाजा तोडून आबा पवार याला शिवीगाळ करीत होते. त्यातील सुरेश भालेराव, अशरफ मनियार, साहिल नायर तसंच त्याच्यासोबत 3 ते 4 जणांनी आबा पवार यांच्या घरात प्रवेश करून आतील सामानाची तोडफोड केली. आबा पवार यांच्या घरात कोणी नसल्याचं पाहून ते लोक खाली आले. तसंच आबा पवार याला मोठमोठ्याने शिवीगाळ करून त्याच्या हातातील कोयत्यानं घरासमोर पार्क केलेली वाघोली यांची पिकअप तसंच किशोर शिसोदे यांची वर्ना या चारचाकी गाड्यांच्या पुढील काचा फोडून गाड्यांचं नुकसान केलं. काही महिन्यांपूर्वी देवळाली गाव महात्मा गांधी पुतळ्याजवळ सलूनमध्ये एकावर हल्ला करण्यात आला होता. आबा पवार हे त्या प्रकरणी साक्षीदार होते. संशयित हा एक दिवसांपूर्वीच जेलमधून सुटला आणि पुन्हा दहशत माजवण्याचा प्रकार केला. गावातील अशोक पिरोडे, सचिन देशमुख, बाळासाहेब जंगम, नियाज अली सय्यद, जगदीश धादोले असे जागे झाल्याचं पाहून सुरेश भालेराव, अशरफ मनियार, साडील नायर असे त्यांनी आणलेल्या 2 मोटरसायकलवर बसून आरडाओरडा करीत व्यवहारी यांच्या बिल्डिंगकडे निघून गेले. त्यांच्या हातात कोयते असल्यामुळं कुणीही त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला नाही. जाताना त्यांनी गल्लीत पार्क केलेल्या सर्व मोटरसायकल तसंच कारच्या काचा हातातील कोयत्यानं तसंच लोखंडी रॉडनं फोडून तिथून निघून गेले. आबा पवार यानं एक महिन्यापूर्वी सूरज भालेराव याला मारहाण केल्याचा राग मनात धरून आबा पवार याला मारहाण करण्याच्या उद्देशानं घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. तसंच आतील सामानाची तोडफोड केली. हातातील कोयता, तलवार तसंच लोखंडी रॉडनं तोडफोड करून नुकसान केलं. तसंच हातात धारदार शस्त्र घेऊन दहशत निर्माण करून पळून गेले. तोडफोड प्रकरणी अतिश सोन्याबापू जंगम, किशोर सिसोदे, बाळासाहेब जंगम, तुषार शिंदे, अशोक शिरोडे, सतीश वाघोले यांच्या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाण्यात सूरज भालेराव, अशरफ मनियार, साहिल नायर आणि त्याचे साथीदार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. वारंवार होणाऱ्या तोडफोडीच्या घटनांनी देवळाली गाव परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. उपनगर पोलिसांनी तात्काळ कारवाई करीत 5 संशयितांना अटक केली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पगारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर करीत आहे. रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.